नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीचे मतदान राज्यात सध्या सुरू आहे. कालपर्यंत प्रचार शिगेला पोहोचला होता. प्रत्येक राजकीय पक्षानं या निवडणुकीसाठी ताकद लावली आहे. 5:30पर्यंत मतदानाचा अधिकार बजावता येणार आहे. पंकजा मुंडे देखील बीड जिल्ह्यामध्ये या निवडणुकीसाठी मैदानात उतरल्या होत्या. त्यांनी अनेक प्रचारसभा घेतल्या. नुकताच पंकजा मुंडे यांनी मोठे भाष्य केले. पंकजा मुंडे यांनी म्हटले की 12 दिवस नाही तर गेल्या 2 महिन्यापासून मी प्लॅनिंग केले. मुंबईला बैठका घेतल्या. नगर परिषदेची सर्व प्लॅनिंग यादी मी तयार केली आहे. मुंबईत एक कॅबिनेट बैठक वगळता मी परळीत मुक्काम ठोकून आहे. जनता आम्हाला साथ देईल आणि आमचा मोठ्याने विजय होईल. पुढे बोलताना पंकजा मुंडे यांनी म्हटले की शांततेत मतदान सुरू आहे, चांगलीच गोष्ट आहे. ते शांततेतच व्हायला पाहिजे. जनतेला त्यांचा कौल देण्याचा अधिकार आहे. डिस्टर्ब करण्याचा कोणी प्रयत्न केल्यास तर पोलीस योग्य ती प्रशासनाने कारवाई करावी. बहीण भावाच्या विधानावर बोलताना पंकजा मुंडे यांनी म्हटले की तुम्ही आम्हाला बहीण भाऊ म्हणणं बंद करा. आम्ही बहीण भाऊ आहोतच. आम्ही सिरियस लीडर आहोत. ते राष्ट्रवादीचे नेते आहेत, मी भाजपचे नेते आहे. अशी आमची युती झाली आहे. राज्यात ठिकठिकाणी अशी आमची युती आहे. आम्ही बहीण भाऊ जरी असलो तरी आम्ही केवळ बहीण भाऊ नाही तर राजकीय जीवनात 20-22 वर्ष पूर्णपणे झोकून दिलेले नेते आहोत आपापल्या पक्षाचे. त्यासाठी आम्ही एकत्र या ठिकाणी पॅनल केलं आहे. खुनाच्या कटाबद्दल बोलताना पंकजा यांनी म्हटलं की मी तुम्हाला सांगते, राज्यात कोणीही काही बोललं त्यावर मी कधी टीका टिप्पणी करत नाही, त्यामुळे हा प्रश्न सोडून द्या. याबद्दल काय माहिती आहे असा प्रश्न विचारला तर अशा कुठल्याही विभद्र गोष्टीची माहिती माझ्यापर्यंत कधी येत नाही, कारण आम्ही खूप रोटेटर जीवन जगलो. वडिलांनी आमच्या कानावर येऊ दिल्या नाहीत आणि तसा धाक मी निर्माण केला आहे. आमच्याकडे कोणीही चाढ्या करत नाही, महिलाविषयी वाईट बोलणं नाही. माझ्या सर्व कार्यकर्त्यांना माहिती आहे, मला ते कधी आवडत नाही, त्यामुळे माझ्याकडे मुळातच असं बोललं जात नाही. तो प्रकार माझ्याशी संबंधित नसल्याने त्याचं उत्तर मी का द्यावं? काय घटना घडली, कुठली घटना घडली याचे उत्तर धनंजय मुंडे किंवा रत्नाकर गुट्टे देऊ शकतात. पैसे सापडल्याचे प्रकार मी माध्यमावर बघते, यावर निवडणूक आयोग कारवाई करे.